जिभेचे बंधन. वात्मिक जातकथा. बोधिसत्व एकदा वाराणसीच्या राजाच्या पट्टराणीच्या पोटी जन्माला आला आणि बापाच्या मरणानंतर वाराणसीचा राजा झाला. त्याचा संजय नावाचा एक हुशार माळी उद्यानपाल होता. एके दिवशी राजा त्याला म्हणाला, संजया, तुझ्या उद्यानामध्ये एखादी आश्चर्यकारक गोष्ट दाखवू शकशील काय? जर मला लागेल तेवढा मध देण्याचा हुकूम होईल तर मी महाराजांना थोडक्याच दिवसात एक अपूर्व आश्चर्य दाखवीन. राजाने आपल्या कोठारामधून संजयला लागेल तेवढा मध देण्याची आज्ञा केली. त्या उद्यानामध्ये रोज एक वातमैग येत असे, पण वातमैच तो संजयाचे वारे पडल्याबरोबर बाणासारखा पळत सुटे. संजयाने राज्याच्या कोठारातून मध आणून तो उद्यानातील गवताला सारविला. हळूहळू वातमैगाल त्या गवताची इतकी गोडी लागली की तो संजयच्या जवळ जाऊन देखील ते गवत खाऊ लागला. काही दिवस लोटल्यावर संजय राजाला म्हणाला, महाराज, आज तुम्हाला मी उद्यानातील आश्चर्य दाखविणार आहे. दुपारी ते पाहण्यासाठी आपण राजवाड्यांतच राहावे. नंतर संजय उद्यानात गेला आणि तो वातमैग तेथे आल्यावर त्याने त्यासमोर मध फासलेले गवत टाकिले. ते खाल्यावर राजवाड्याच्या बाजूला काही अंतरावर आणखी गवत टाकिले. याप्रमाणे हळूहळू त्या मृगाला संजयाने राजवाड्यात आणून बाहेरचा दरवाजा बंद केला व तो राजाला म्हणाला, महाराज, वातमैग मनुष्याच्या छायेला देखील उभा राहत नाही हे आपण जाणतच आहा. असे असता त्याला मी येथपर्यंत आणून सोडले, हे अपूर्व आश्चर्य आश्चर्य नव्हे काय? राजा म्हणाला, वातमैग मनुष्याच्या वायाला उभा राहत नाही ही गोष्ट खरी आहे, परंतु रसतृष्णा मोठी बळकट आहे. आपल्या जिभेला जर हा वातमैग वश झाला नसता तर तो तुझ्या ताब्यात कधीही आला नसता. पण जिभेच्या मागे लागल्यामुळे तू नेशील तिकडे त्याला जाणे भाग पडले. जिभेचे बंधन बळकट खरे.